नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजच्या आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये, जिथे आपण पाहणार आहोत की कृषी सेवक भरतीबद्दल सर्वात मोठा अपडेट आलेला आहे आणि बिंदू नामावलीच्या संदर्भामध्ये हे पत्र आहे. ना आता या आजच्या या लाईव्हमध्ये बिंदू नामावली ही प्रोसेस काय असते, याच्यासाठी किती वेळ लागू शकतो आणि नंतर मग आकृतीबंध जाहीर झाल्यानंतर जाहिरात आपली किती दिवसात येऊ शकतो, सगळा अंदाज तुम्हाला या छोट्याशा लाईव्ह व्हिडिओमध्ये येणार आहे. प्लस तुम्हाला जर समजा या कृषी सेवक भरती किंवा ॲग्री विभागाच्या कृषी विभागाच्या कुठल्याही भरतीबद्दल जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर शेवटच्या 1-2 मिनिटांमध्ये आपण ते देखील प्रश्न घेऊया. बघा, आपण बघूया. तत्पूर्वी हे कृषी सेवक भरतीचं सर्वात मोठा अपडेट आलेला आहे. जाहिरात कधी येणार सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे. या पत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे ते देखील आहे. तत्पूर्वी आपली सरळ सेवेची ही भरतीसाठी ही बॅच आपली लॉन्च केलेली आहे. 999 रुपये फक्त यामध्ये फीस आहे आणि टेक्निकल सगळे विषय जे आहेत ना तर ते तुमचे इथे कव्हर होणार आहे. जर तुम्हाला म्हणजे सिरियसली जर अभ्यास करायचा असेल तर कदाचित तुम्ही आमचा जो क्लास आहे किंवा कोर्स आहे तर तो कन्सिडर करू शकता. ॲप्लिकेशन डाउनलोड करा ई स्वयं, आणि जर समजा काही डाऊट आला तर 7066155355 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ना आता बघूया आता की हे अपडेट नेमकं काय आहे. बघा, हे जे अपडेट आहे हे अपडेट आहे 21 तारखेचं. ठीक आहे, कधीचं आहे? 21 तारखेचं आहे. आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, कृषी बिंदू नामावली माहिती काय सांगितलेलं आहे, काय विचारलेलं आहे, बिंदू नामावलीची जी माहिती आहे ना तर त्याविषयी त्यांनी विचारलेलं आहे. 21/11 आहे. जिल्हा अधीक्षक कृषी विभाग छत्रपती संभाजीनगर जालना बीड उपविभागीय कृषी, ठीक आहे, तर हे यांनी पत्र लिहिलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, वैजापूर, जालना, परतूर, बीड, अंबाजोगाई, माजलगाव, ठीक आहे. तसंच तालुका कृषी अधिकारी छत्रपती संभाजीनगर, पैठण, सोयगाव, कन्नड, फुलंब्री, जालना, भोकरदन, अंबाजोगाई या सगळ्यांसाठी यांनी काय लिहिलेलं आहे. आणि विषय काय आहे, कुठल्याही पत्राचा विषय महत्त्वाचा असतो, विषय समजून घ्या. विषय काय आहे की बिंदू नामावली अद्ययावत करण्यासाठी विविध प्रपत्रात माहिती सादर करण्याबाबत. बिंदू नामावलीची जी माहिती आहे ना तर ती त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुम्ही अपडेट करून द्या ना. मग अशामध्ये आता बिंदू नामावली म्हणजे काय हे देखील एक छोटीशी प्रशासकीय समज तुमची डेव्हलप व्हावी म्हणून ही कन्सेप्ट काय समजून घ्या. बिंदू नामावली म्हणजे काय की समजा एखादा विभाग आहे आणि त्या विभागामध्ये काही पदं आहेत तर त्या पदांची संरचना आणि त्या पदामध्ये सिनियॉरिटी आणि ज्युनियर कोण कोण असणार आहे याचा तो एक सायंटिफिक भाग असतो. म्हणजे विशेष करून जर समजा कृषी पद जर असेल किंवा कृषी विभाग असेल तर कृषी विभागाचं 100% काम फास्ट आणि जलद गतीनं चालण्यासाठी किती माणसांची आवश्यकता आहे आणि कुठल्या कुठल्या सिनियरिटीनुसार, म्हणजे गट अ ची किती पदं लागणार आहे, गट ब ची किती लागणार आहे, गट क ची किती लागणार आहे, गट ड ची किती पदे लागणार आहे. तर हा सार्वत्रिक जो सायंटिफिक किंवा कायदेशीर अभ्यास असतो तर तो असतो बिंदू नामावलीमध्ये. म्हणजे जर समजा एखादा हॉस्पिटल जर असेल, बिंदू नामावली म्हणजे काय, एका उदाहरणाचं सांगतो, एखादा हॉस्पिटल असेल, त्या हॉस्पिटलमध्ये नर्सेस आहेत, परिचारिका आहेत, ठीक आहे, औषध निर्माता आहे, then sisters आहेत, सगळ्या काही फॅसिलिटी आहे, फक्त डॉक्टर नाही आहेत, तर तो दवाखाना चालेल का? बिलकुल नाही. ठीक आहे, मग समजा दोनच डॉक्टर असले तर तरीही पूर्ण चालेल का? नाही. तर मग ती समप्रमाणामध्ये अ ब क ड ची माणसे जी आहेत तर ती व्यवस्थित एकमेकांच्या कोलॅटरल काम करतात, त्याला म्हणतात बिंदू नामावली. आता बिंदू नामावली गरजेची यासाठी आहे की समजा काही सिनियर आणि ज्युनियर पद आहेत, जसं की कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक आहे. आता वरिष्ठ लिपिक समजा एक असेल आणि जर समजा कनिष्ठ लिपिक 3-4 जर असेल तरी चालतं, पण जर समजा वरिष्ठ लिपिक 4-5 झाले आणि कनिष्ठ लिपिक एकच झाला तर बिचारा तो ज्युनियर लिपिक जो आहे ना तो सगळ्यांच्या ओझ्याखाली तो किती काम करावं लागेल त्याला, राईट. तर यासाठी बिंदू नामावली जी आहे ना तर ती आवश्यक असते. म्हणून शासनानं काय केलेलं आहे की ही बिंदू नामावली मागवलेली आहे ना. आता याच्यात मी तुम्हाला काही सांगण्यासारखं काही उरलेलं नाही, तरी पण एकदा वाचून दाखवतो. उपरोक्त विषयान्वयी सूचित करण्यात येते की कृषी सेवक पदभरती 2026 साठीचे मागणीपत्र सादर करण्यासाठी बिंदू नामावली प्रमाणित करून घ्यावी लागते. हा, प्रमाणित करून घ्यावी लागते. बिंदू नामावली बनवली म्हणजे लगेच झालेली नाही, प्रमाणित करून घ्यावं लागते. जे विशेष अधिकारी असतात त्यांनी तो विशेष करून काय करतात, पडताळणी देखील करतात की ही जी बिंदू नामावली ती बरोबर आहे की नाही, याला प्रमाणित करून घेणे म्हणतात. आणि कृषी सेवक यात कोणकोणत्या पदाविषयी आहे? कृषी सेवक 1, सहाय्यक कृषी अधिकारी 2 आणि सहाय्यक संवर्गातील कर्मचाऱ्यांची माहिती सोबतच्या विविध प्रपत्रात तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच आपल्या कार्यालयातील सर्व कृषी सेवक, सहाय्यक कृषी अधिकारी संवर्गातील संबंधित अधिकाऱ्यांचे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र व सेवा पुस्तकातील पहिले पान कृषी सहाय्यक पदावर प्रथम नियुक्तीच्या आदेशाच्या छायांकित प्रतीसह सादर करण्यात यावे. आता हे सध्याचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी आहे. म्हणजे आता सध्या जे कृषी सेवक असतील, कृषी सहाय्यक अधिकारी असतील तर त्यांना त्यांचं एक सेवा पुस्तक असतं, म्हणजे जवळपास एवढं मोठं एक एवढं जाड पुस्तक असतं, बॉन्ड पेपरवरती असतं ते, आणि सगळे त्यांची कुंडली जी आहे, तुमची बदली कुठं झाली, काय झाली, काय नाही, कशा अंतर्गत झालेली आहे, तर सेवा प्रवेश पुस्तिका जी आहे ना तर त्या 2 प्रती द्याव्या लागतात. एक आपल्याकडे ठेवावं लागते जॉईनिंग झाल्यानंतर आणि नंतर एक प्रशासनाला सादर करावं लागते. तर ते जे पहिलं जे पान आहे तर ते त्यांनी काय मागवलेलं आहे की साक्षांकित, म्हणजे काय की बाबा त्याची कॉपी करा आणि त्याची साक्षांकित करून घ्या, हे या पद्धतीने मागवलेलं आहे. आणि सोबत जेवढे काही कृषी सहाय्यक आहे तर त्यांची जात पडताळणी म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट हे देखील त्यांनी काय केलेलं आहे, मागवलेलं आहे. सदर माहिती 30/11/2025 पर्यंत कार्यालयात सादर करावी. आणि ही जी माहिती आहे कुठली, ही बिंदू नामावलीची माहिती, ठीक आहे. रिक्त पद किती आहे हे नंतर ठरतील, पण सध्या बिंदू नामावली तुमचं ऑफिस सक्षमतेने चालण्यासाठी कोणकोणते माणसं आवश्यक आहेत आणि ते किती आहे हे आकृतीबंधात ठरतं. किती पाहिजे ते आकृतीबंधात ठरतं. सध्या किती आहेत, मंजूर किती आहेत आणि भरायचे किती, हा आकृतीबंध नंतर असतो. पण सक्षमतेने काम करण्यासाठी कोणकोणती पदं लागणार ते याच्यात आहे. तर हे 30/11/2025 पर्यंत पाठवायचं आहे. सिंपल असं पत्रक आहे ना. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की सर आता हे जाहिरात कधी येऊ शकते, कारण आपल्याला या बिंदू नामावली आकृतीबंध यांच्याशी काही सरळ सरळ काही घेणं नाही का? नाही. आपलं काय मत आहे की बाबा आपल्याला जाहिरात आली पाहिजे. मग जाहिरात कधी येणार? बघा आता बिंदू नामावलीची जी प्रोसेस आहे तर ती 30/11/2025 पर्यंत प्रत्येक विभागासाठी काय केलेली आहे की सांगितलेली आहे. अक्षरशः ही जी बिंदू नामावलीची प्रोसेस आहे फक्त एका दोन जिल्ह्यासाठी होत नसते, पूर्ण महाराष्ट्रासाठी होत असते, ठीक आहे. आणि ही किचकट प्रोसेस आहे. मग आता ही 30/11 पर्यंत let's say की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याची समजा त्यांनी माहिती मागवली तर माहिती चेकिंग असं आहे का की लगेच झाली आणि चला लगेच सगळं आलं आणि लगेच द्या, असं नसतो, असा कारभार नसतो, ठीक आहे. म्हणजे अव्वाच्या सव्वा डिपार्टमेंट आहे छोटंसं आणि काम माणसं भरपूर घेतले असं नको व्हायला म्हणून पडताळणी होते, समिती वगैरे नेमल्या जातात आणि नंतरच मग त्यांच्याकडून पुढील अहवाल जो आहे तो सादर होतो आणि नंतर मग पुढच्या स्टेपमध्ये जातं. बिंदू नामावली फायनल व्हायला कमीत कमी 31 फेब्रुवारीच्या नंतरच होऊ शकते. नंतर बिंदू नामावली झाल्यानंतर मग आकृतीबंध येईल आणि आकृतीबंधानंतर मग वित्त विभागाची मान्यता आणि नंतर मग बाकीची डायरेक्टली जाहिरात येईल. तर या प्रोसेससाठी कमीत कमी 3 ते 4 महिने, कमीत कमी 3 महिने तरी लागू शकतात. म्हणजे 31 जानेवारीच्या नंतरच या भरतीचे अतिशय चांगले योग येणार आहे. आता जेवढं काही सांगायचं होतं तेवढं तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असणार आहे. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर लगेचच विचारून घ्या. आता सध्या तुमचे काही प्रश्न घेऊया. व्हिडिओ कसा वाटला मला सांगा बरं एकदा. ॲज युज्युअल जे मी माहिती तुम्हाला लोकांना सांगत असतो तो याच पद्धतीचा होता की फार रशमध्ये बनवलेला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा एकदा. रिझल्ट नंतर 4 दिवसामध्ये जॉईनिंग, हो हो हो, मी ते पण घेतो. मी बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगितलेलं घेतो, पण सध्या पुस्तकाच्या यामुळे बाबा पुस्तकाची सध्या काम चालू आहे, बारीक सारीक काम चालू आहे, प्रूफ रिडिंग वगैरे, त्यामुळे मला ते घेता आलं नाही. येईल नंतर. सर्व जाहिराती मार्च नंतरच येतील का? जवळपास चांगल्या जाहिराती, ज्या मोठ्या जाहिराती त्या नंतरच येतील, मोठ्या जाहिराती आहे. बाकी मग 100, 200, 150, 40, 50 अशा ज्या जाहिराती आहेत ना तर त्या लगेच येतील. आरोग्य विभागाची बिंदू नामावली सादर झाली आहे का? नाही. आताच तर त्यांची वेटिंग लिस्ट जी आहे तर ती 16 तारखेला एक्सपायर झालेली आहे. 16 ते 26 तारखेपर्यंत वेट करणं आहे, कारण की 8-10 दिवसामध्ये त्यांचं कधी उठलं ना की नंतर मग ते म्हणतात की हां आम्ही ही जी वेटिंग लिस्ट आहे आणखी 6 महिने, 2 महिने, 3 महिने काहीतरी वाढवलेलं आहे. 26 तारखेपर्यंत वेट करा. कदाचित <coughs> एवढा महिना वेट करा. <coughs> चॅटबॉक्स पाहिला पाहिला पाहिला. आरोग्य विभागाची वेटिंग लिस्ट 4 नोव्हेंबरपासून पडली नाही, मुदत 16. हो बिलकुल बिलकुल. तर ते त्यामुळे ती एक्सपायर झालेली आहे, 99% एक्सपायरच झालेली असं म्हणता येईल. पण 1% फक्त काय की 15 दिवसात काय होतं की शेवटच्या दिवशी काही लोकांना जॉईनिंग दिली ना, तर ते 30 दिवसापर्यंत त्यांना काय करतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवतात. जसं की तलाठी भरतीच्या संदर्भात झालं, 13 सप्टेंबरला ती एक्सपायर झाली, 12 सप्टेंबरला जॉईनिंग दिली, पण त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत त्यांना बोलून घेतलं होतं. तर 30 सप्टेंबरपर्यंत ती जी वेटिंग लिस्ट आहे तर ती राहिली होती. राईट, खूप छान. परीक्षा कोण घेणार? हां, आता परीक्षा कोण घेणार सध्या तरी याविषयी म्हणजे अतिविचार करण्यासारखं होईल. सध्या आपण बघूया की ही भरती कधी येऊ शकते आणि या भरतीबद्दल MPSC घेणार का TCS घेणार का IBPS घेणार यावरती देखील आपण नंतर बघूयाच ना. ठीक आहे, चला मला असं वाटतं की मी आता तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच. उद्या परत भेटूया सकाळी 9 वाजता नवीन एका विशेष जाहिरातीसह.